नमस्कार, मी कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळद पिकावरील कंदमाशी नियंत्रण रासायनिक आणि जैविक पद्धतीने कसे करायचे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये हळद पिकावर करपा आणि कंदमाशीचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. त्यासाठी आपल्याला कंदमाशी आणि करप्यासाठी आपल्याला काही फवारण्या करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या 2 महिन्यामध्ये फवारणी व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या सप्टेंबर महिना चालू आहे व या महिन्यामध्ये कंदमाशी मोठ्या प्रमाणात आपल्या हळद पिकावर दिसते. त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये रासायनिक कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला क्युनॉलफॉस 40 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे किंवा याच्या व्यतिरिक्त आपण क्युनॉलफॉसच्या जागी रोगर 40 ml घेऊ शकतो किंवा लॅमडा सायोथ्रिन प्लस थायमोथाझोन याचं कॉम्बिनेशन असलेलं जे की ग्रोटेक कंपनीचं ब्रॉन हे आपण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml घेऊ शकतो किंवा तसेच सिजंटा कंपनीचे आलिका हेही घेऊ शकतो किंवा चांगल्या कुठल्याही कंपनीचं या कंटेनचं कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक या तिन्हीपैकी आपण आपल्या हळद पिकावरील कंदमाशीच्या नियंत्रणासाठी घ्यायचं आहे. तसेच याच महिन्यामध्ये आपल्या हळद पिकावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. त्यासाठी आपल्याला तिच्यासोबत एक चांगले बुरशीनाशक या करप्या रोगासाठी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अझोस्ट्रॉबिनचं कंटेन असलेलं जे की मार्केटला अमिस्ट्रॉटॉप या नावानं आहे ते प्रतिपंप 15 ml किंवा अझोस्ट्रॉबिन प्लस टुबुकोनाझोल हे कंटेन असलेलं बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं आपल्याला घ्यायचं आहे, तेही 15 ml घ्यायचं आहे किंवा प्रोपिकोनाझोल प्लस डायफोकोनाझोल याचं कॉम्बिनेशन असलेलं सिजंटा कंपनीचं ग्लोईट हेही आपल्याला प्रतिपंप 20 ml घ्यायचं आहे. या बुरशीनाशकामुळे आपल्या हळद पिकावरील जे लाल डॉट डॉट चट्टे पडतात किंवा काठाने बारीक करपा येतो, काटकरपा, त्याच्यासाठी आपल्याला चांगलं नियंत्रण मिळवता येईल. तसेच सोबत पानामधील आपल्या हळद पिकावरील पानावर अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी पिवळेपणा येतो, या अन्नद्रव्याची कमतरता पडते आणि पानावर पिवळेपणा येतो. तर ही कमतरता अन्नद्रव्याची भरून काढण्यासाठी आपल्याला व पाने हिरवेगार होण्यासाठी, पानाची साईज वाढण्यासाठी त्याच्यासोबत आपल्याला silicon base Growtech agro science कंपनीचं सिलिकॉन बेस मायक्रोडन असलेलं ग्रो पॉवर मिक्स हे प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम व 20 लिटरच्या पंपासाठी 40 ते 50 ग्रॅम घेऊन आपल्याला या दोन्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक याच्यासोबत घेऊन फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होईल, आपल्याला आपल्या हळद पिकावरील करपा, कंदमाशी, तसेच हळदीची चांगल्या प्रकारे क्वालिटी ठेवण्यासाठी मदत होईल. या फवारणीमुळे आपल्याला आपल्या हळद पिकावरील चांगला रिझल्ट येईल आणि कंदमाशीमुळे आपल्याला चांगले नियंत्रण मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, कंदमाशीचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की आपल्याला हे कंदमाशी मुळे बऱ्याच प्रमाणात हळदीच्या प्लॉटवर कंदसड लागण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामुळे आपल्याला याच्यावर रासायनिक कीटकनाशकानं फवारणी करणेच गरजेचंच आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यासोबत कसं आहे, फवारणी केल्यामुळं 10 ते 15, 10 दिवस आपल्याला जास्तीत जास्त नियंत्रण मिळतं, पण त्यानंतर आपल्याला रिपीट कंदमाशी आपल्या प्लॉटवर येते. त्यासाठी आपल्याला जैविक नियंत्रण करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आपल्या प्रति एकर प्लॉटमध्ये 4 ते 5 छोटे छोटे पातेले घेऊन 5 जागी ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये बारीक बुकटी केलेली एरंडी ही पावडर एक एक मूठभर जवळपास 100 ते 150 ग्राम प्रति पातेला याच्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यामध्ये ते टाकून त्याच्यामध्ये ताक किंवा पाणी टाकून हे ठेवून द्यायचं आहे. तेव्हा हे द्रावण आंबल्या जाईल तेव्हा त्याच्यामधून एक विशिष्ट प्रकारचा वास बाहेर येतो आणि त्या वासाला कंदमाशी आकर्षित होऊन त्याच्यामध्ये पडते व त्याच्यामुळे काय होईल तर जर आपण कंदमाशी आपल्या प्लॉटवर येत राहील, पण आल्यामुळं ही प्लॉट कंदमाशी त्या वासावर आकर्षित होऊन त्याच्यामध्ये पडल आणि मरून होईल. या प्रकारे आपल्याला कमी खर्चामध्ये लॉंग टाइम चांगल्या प्रकारे कंदमाशीवर आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. तर काय आहे शेतकरी बंधूंनो, आपण फवारणी तर लगातार करू शकत नाही व कंदमाशी एकदा फवारल्याने जात नाही. त्यासाठी आपल्याला हे एरंडीचा उपाय हा सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात चांगला आणि कमी खर्चामध्ये आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी हा उपाय करावा. तसेच आपण या एरंडीचा व्हिडिओही कशा प्रकारे बनवायचं ठेवायचे आणि कशा प्रकारे याचं नियंत्रण मिळतं हे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. अशाच व्हिडिओसाठी, शेतीविषयक माहितीसाठी आपण आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला जर लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करावे, जेणेकरून माझा शेतीविषयीचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहील. धन्यवाद.